तर एक महत्त्वाची बातमी, महायुती सरकारच्या तब्बल 7 मंत्र्यांना अजूनही खासगी सचिव नेमण्यास मुख्यमंत्र्यांनी परवानगी दिलेली नाही. या संदर्भात शिंदे सेनेच्या मंत्र्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे तक्रार केली आहे. महायुती सरकार स्थापन होऊन 6 महिने झाले तरी अनेक मंत्र्यांना खासगी सचिव मिळालेले नसल्यामुळे महायुती सरकारमध्ये सारं काही आलबेल नाही असंच चित्र समोर आलेलं आहे. तर कोणत्या मंत्र्यांना अजूनही खासगी सचिव मिळालेले नाहीत त्यावर एक नजर टाकूया. गुलाबराव पाटील पाणीपुरवठा मंत्री, क्रीडा व अल्पसंख्याक मंत्री दत्ता भरणे यांना खासगी सचिव अद्याप मिळालेले नाहीत. शंभूराज देसाई पर्यटन मंत्री, उद्योगमंत्री उदय सामंत, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, वनमंत्री गणेश नाईक यांना देखील खासगी सचिव मिळालेले नाहीत. जलसंधारण मंत्री संजय राठोड यांना देखील खासगी सचिव अद्याप देण्यात आलेले नाहीत.